Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण थट्टे इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. आहे की नाही अगदी मजेशीर नाव थट्टे इडली. कर्नाटकमध्ये थट्टे म्हणजे प्लेट, त्यांच्या भाषेमध्ये प्लेट इडली असे म्हणतात. तर ती कशी बनवायची आहे ते बघूया. खूप अगदी सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत अशी ही इडली बनते. संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्यांना अगदी नक्की आवडेल.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही थट्टे इडली इतकी मस्त झालेली आहे. अगदी खूप टेस्टी लागते आणि अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत होते. अगदी आपण बघू शकता इतकी छान झालेली आहे आणि चटणीबरोबर ही तर खूपच सुंदर लागते. चला तर मग बघूया आपण निराळ्या पद्धतीने थट्टे इडली कशी बनवायची आहे ते. इडली बनवण्यासाठी मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 4 ते 5 तास हे भिजत घातलेले आहेत. तांदूळ आपण कोणतेसुद्धा वापरू शकता, पण साधारणपणे आंबेमोहोर किंवा बासमती हा वापरायचा नाही आहे. 1 कप आपण उडीद डाळ घेतलेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 4 ते 5 तास भिजत घातलेली आहे. आता आपण हे वाटून घेऊया. 3/4 कप मी पोहे धुवून घेतलेले आहेत आणि हे भिजवून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण डाळ अगदी बारीक वाटून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपण डाळ घेतली आहे, आता बारीक वाटून घेऊया. डाळ आपण छान अगदी बारीक वाटून घेतली आहे, आता आपण काढून घेऊया. डाळ आपण काढून घेतली आहे. आता आपण तांदूळ घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडे पोहे घातलेले आहे. आता हे पण बारीक वाटून घेऊया. आपले तांदूळ पण आता बारीक वाटून झाले आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ हे दोन्ही पण मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण मीठ घालायचं आहे, साधारणपणे 1.5 टीस्पून. मिक्स करूया हे चांगलं. आपण मीठ घेतलं आहे साधारणपणे 1.5 टीस्पून. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे 8 तास असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा आपलं हे पीठ, इडलीचं पीठ इतकं छान अगदी डबल असं फुलून आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या इडली खूप अगदी हलक्या होतील. इडली बनवण्यासाठी मी इडली पात्रामध्ये पाणी घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक टीप आहे की आपण जेव्हा पाणी घातल्यानंतर लिंबाच्या फोडी ह्याच्यामध्ये घालूया, त्याच्यामुळे आपला हा इडलीचा कुकर जो आहे आतून खूप छान स्वच्छ राहील. आपण इडलीचं पीठ हे असंच्या असंच आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे प्लेटमध्ये, ह्याला बिलकुल आपण मिक्स करायचं नाही आहे.
Thatte idli ही नेहमी अशी प्लेटमध्ये बनवली जाते. तर माझ्याकडे एकसारख्या ह्या अशा 3 प्लेट ह्या ओव्हल शेपच्या आहेत. जर तुमच्याकडे गोल असतील तर गोल आपण वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण पीठ घालताना थोडं कमी घालायचं आहे, कारण का हे अशा लांबट असतात किंवा मोठ्या गोलाकार असतात आणि पातळ असतात. आता ह्याच्यामध्ये आपण इडलीचं पीठ घालूया. मी इडली पात्रामध्ये आपल्या नेहमीच्या रेग्युलर इडली खालच्या ह्याच्यामध्ये लावलेल्या आहेत, खालच्या ट्रेमध्ये, आणि वरती ह्या थट्टे इडली लावलेल्या आहेत. आता ह्या आपण 12 ते 15 मिनटं स्टीम करून घेऊया. झाकण लावूया. झाकण लावलं आहे. आपण आता इडली काढून घेतलेली आहे, थोडी थंड होऊ दे. आपण अगदी खूप छान चमचमीत अशी चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर आणि थोडा पुदिना घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूण पाकळ्या, थोडं आलं, लिंबू, साखर आणि मीठ चवीनुसार घालणार आहे. सर्व साहित्य आपण चटणी जारमध्ये घेतलेलं आहे. थोडंसं पाणी पण घातलं आहे. आता हे ब्लेंड करून घेऊया. ही बघा आपली ही Thatte idli इतकी मस्त झालेली आहे आणि चटणीबरोबर तर खूपच छान लागते अगदी. हे आपण बघू शकता, इतकी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे, अगदी कापसासारखी. सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण असेच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.